नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची स्वयंपाकाची घाई, कणिक वगैरे मळून घेतले, भाज्यांची तयारी, भात वगैरे. आणि कसं होतंय, आज रविवार आहे, मुलांना नाश्ता नकोच म्हटलं, भरपेट चपाती भाजीचा नाश्ता द्यावं, तर त्यासाठी सकाळ सकाळी गडबड चालू आहे. तर बऱ्याच ताईंना खूप छान म्हणजे कमेंट केले. सगळ्यात आधी सगळ्या ताईंना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बोळवण म्हणजे काय असं दोन तीन ताईचा प्रश्न आला होता. बोळवण म्हणजे काय सांगू का, मुलगी वयात यायच्या अगोदर म्हणजे अकरा वर्षाच्या आतच तर आपले माहेरचे म्हणजे आजी आजोबा असतात ना, तर म्हणजे आता बघा कोण साडी चोळी आणतं, तर कोणाला जर सोनं करायची इच्छा असेल तर सोनं आणतात, जसं की अंगठी म्हणा, कानातलं म्हणा किंवा नथ, ह्या तीन गोष्टी. जर जास्तीत जास्त नथच आणतात बऱ्याच आज्या. तर लाडू असतं किंवा करंजी असतं किंवा सांजेच्या पोळ्या करून आणतात, तर पोळ्या वगैरे वाटायचं असतं. तर ह्याला आम्ही बोळवण म्हणतो. म्हणजे मुलीला जर माझ्या भाषेत जर बोललं तर ओटी यायच्या अगोदर बोळवणसुद्धा कर म्हणजे केलं जातं. तर हे आजी आजोबाकडे असतं आणि आजी आजोबा खरंच कुठलेही खूप असं हौशी असतात, ते करतातच करतात. तर आम्ही पण आमच्या म्हणजे आमच्या इकडे तर आहे बघा भरपूर अशी पद्धत आहे. तर मसाला नीट करायचा चालू आहे. आज अचानक आमचा मसाला करायचं ठरलंय, म्हटलं चला करूया तर करूया. दोघी दोघी असल्यामुळं आम्हाला कुठल्याच म्हणजे गोष्टीचं काही वाटत नाही. आई पण तेवढंच, मी पण तेवढंच, दोघी एकामेकांच्या साथीनं एका विचारानं जर कुठलंही जर काम पटकन हाती घ्यायचं म्हटलं की होऊन जाते. काही गोष्टी आता मी पण त्यांना काय आई जरी मसाला जरी भाजत भाजायचं जरी म्हटल्या तर सगळं सामान जवळ देऊन द्यायचं, काही गोष्टी करू लागायचं, हाताहातात सगळ्या गोष्टी द्यायच्या. परत मसाला करायचं म्हटलं की तुम्हाला काय सांगायला नको, इतकं घरात राडा पडतो ना, प्रचंड असं राडा पडतो, कारण की वर्षाचं एकदाच असतं, त्यामुळं खूप राबावं लागतं. क मसाला झाल्यानंतर सुद्धा इतकी चिकट तेलकट भांडी असतात, ती काढायचं असतं. तर खूप असं मसाला करायचं म्हटलं की कामं पडतात. त्यामुळं ना बऱ्याच महिलांना मसाला करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो, व्यवस्थित भाजा. कोणी कोणी अभ्यास केला? तू केली का अक्षू? परत तू केली?
होय. अ हा.
आ?
लिहिली, वन टू लिहिली, क ख लिहिली, वाचली.
होय होय. सकाळचे बघा नऊ वाजले, सगळ्यांना अभ्यासाला बसवलं होतं. म्हटलं चला आता चपाती वगैरे बनवून घ्यावं. तर ऊन पण आलंय, जर जमलंच तर आम्ही मसाला पण आज भाजणार आहे. तर घरी सारखं कोण तर कोण येत राहतंय. आता बघा आता हॉल भरलाय आमचं घरचं, तसं चहा पाणी वगैरे चालू असतंय. म्हटलं आई तुम्ही आता बोलत बसा, माझं मी चपात्या वगैरे बनवून घेते. असं आहे कसं पोरांना शाळेला सुट्टी आहे तर त्यामुळे काय एवढं काय टेन्शन नाही. तू काय एवढा विचार करायला आली आहे? कराटा उठलीत म्हणून टेस्ट हा.
मी टेस्ट देणार आहे तुला.
तर बघू असं आता नीटनेटकं तर सगळं मसाला करून घेतलाय, तर फक्त भाजायचं, दोघी दोघी करतो त्यामुळे कुठलं काय टेन्शन नाही. तर आधी बाकीचं जे आपलं घरातलं काम आहे तर ते काम सगळं आवरून मग मसाला भाजायला बरं पडतंय. भूक लागली बाळा तुला? जेवणार का? आ भूक लागली हा म्हणते आणि जेवणार का नाही म्हणते. होय अक्षू, भूक लागली?
मग हा का ना आ कराड दुखते काय? नाही दुखत ना? खरं सांग, खरं ना? तर हे बघा सौदवाला मसाला काय सगळं असं मोजून दिलेलं असतंय. तर हे असं आई बसून फोडले, तर
हा कुठं आई?
हळकुंड फोडले, परत सुंठ फोडले. आपली घरचीच मेथी आहे, मेथी कमी टाकायची असते. आणि लग्नामध्ये कंपल्सरी साखर जर देते ते हातात, मग ते खायचं काय, खायचं काय काय करायचं?
जिरं साखर. हा घालते तोंडात तोंडात घालून अ, प- हे करत नाही ते का नारळ देत नाही ते हातात.
नारळ देते तर माहित आहे, साखर देते वाटलं मला.
हा भेटा भेटा.
बेटा बेटे शुभच असते वाटतं.
हम्म.
बसला टेन्शन गेलं, लकूच टेन्शन गेलं भाकरीचं.
हा असं करून बसते.
ती म्हणतोय खाल्लं खाते नाही तर खात नाही, पाया
ती पाया पडतय.
हा असं करते असं.
नाही पडत, लाडावर येते. खाल्लं खात नाही तर नाही खात.
सकाळी घातलं तेव्हा पळालं.
खाल्लं का?
हा घेऊन गेलं तिकडे पळालं.
पहिलं धनच भाजतंय ना आई, का भाजू?
हा नाही धन भाजते भाजते मी भाजते.
भाजू काय?
तू मिरच्या भाज, मिरच्या भाजतो.
थोडं भाजते की मिरच्या भाजू का?
हा
संपलंय चारच कर.
ह्या वर्षी का आता कांद्याचं काय टेन्शन नाही. ही सगळं मिळून कांदा किती असेल? आपण चिरला असेल चार किलो, किलो होईल की वजनी
हे होय.
चार किलो ओला कांदा आम्ही चिरलेला होता, वाळून एक किलो झाला असेल, बास पडतंय.
हम्म.
आता ही लवकर भाजते बघा आई. सगळेजण मिळून खावा. सापसीड खेळताय ना? तर इथं बघा थोडं थोडं तेल घालून धन भाजायचं चालू आहे बघा. अशा पद्धतीने जास्त करपवायचं पण नाही, जास्त करपलं काय होत नाही, पण थोडंसं कडवट आणि काळा भंगार मसाला होता अगदी. हम्म वास मात्र आता सगळीकडे पसरते बघा मसाल्याचा.
सगळ्या ह्याच्यातलं दार बंद करते.
<laughs> जास्तीच धन वापरलं आणि खोबरं वापरलं नाही, मसाला पण सप्पक होत असतोय.
धन
हा जास्ती धन आपण म्हणतो ना सुवास येतोय, पण जास्त वापरले पण सप्पक होते खोबरं पण.
हा
चला मला ना खोबरं चिरायचं आहे. सईबाई एवढं चिरून गेली मोठं मोठं मोठं. हे एक किलो खोबरं दिले चार किलो मसाल्यासाठी. तर ह्याला सगळं चिरून घेते आणि ह्याचं काय टेन्शन नाही, ह्याचं सगळं मोजून दिलेलं आहे. थोडं थोडं घरात वापरण्यासाठी ठेवायचं खडे मसाले थोडं थोडं. कच्चं आहे, कच्चं आहे, कच्चं आहे.
आजी किती छान सुगंध यायला लागलाय.
मग
नाही हे कच्चं, हे भाजलेलं म्हणताय, हे भाजलंय की
त्यातलंच ते एक एक बघत
नाही,
आजी किती छान
असू दे,
भाजलंय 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 भाजलंय.
सुगंध आहे.
असू दे ना.
हा हे काय म्हणते बघा आई.
आजी सुगंध किती छान यायला लागलाय.
वास येत छान.
हम्म मस्त आहे त्या भाजलंय.
हा हा ओके मेंदू
आहा आहा गल्लीत कळतंय सईच्या घरी आज मसाला चाललाय, मसाला चाललाय.
मी कुठलं धन जिरं ठेवलं होतं का
हम्म हम्म
ओ हा मेंदू ग.
भाजायला, जिरं भाजायला.
जिरं बाय. बाकीचे मसाले जसं की बघा जिरं वगैरे हे काय अशा पद्धतीनं सगळं भाजून घ्यायचं सगळं. तर हळकुंडही शिल्लक आहे, तर मोहरी पण अशाच पद्धतीनं भाजून घ्यायचं सर्व.
काय चव लागलाय सांडगा, सांडगा चव लागलाय, घास खाल्ला मी, छान झालंय,
आ खाल्ला घेऊ दे.
छान झालंय. मला ठेवलंय का तुम्हाला?
मला ठेवला होता, मी तुकडा खाल्ला बाय.
खावा की मग. हा हम्म मस्त, चवीला चांगलं आहे.
परत मागाय मी म्हटलं नाही आता. चवीला ते जिरं तीळ घातलं चांगलं.
हम्म आणि सगळं थोडं थोडं तेलामध्ये हे सगळं मसाला भाजून घेतला. हम्म आपलं हे काळी मिरी बा किती मोठी झाले तळून, मस्त हळकुंड. भाजू आई, भाजू काय
हा झालं का आता? थांब नाही तमालपत्री धोंडपुरी एवढं भाजते.
कांदा अजून
हं, कांदा आहे.
चवीला चांगलं लागतंय, चवीला
हा सांडगा चव कुरड्यापेक्षा हे चविष्ट.
हम्म चव लागते.
हं. चव.
हे लगेच पटकन होते चुलीवर. आणि चुलीवरच खरं मसाल्याचं आवरतंय, गॅसवर आवरत नाही, गॅसवर मसाल्याचं आवरत नाही
हा येडेस काय, लय उशीर लागतो सांगते काय. आम्ही दिवसभर करत बसायचं ह्याच्यावर चुलीवर करायचं, बराबर आवरायचं एका.
आणि मोकळ्या अंगानं बरं पडतंय.
कढई कुठल्या तव्यात करायचं,
हम्म
तव्यात. <laughs>
तर चार किलोचा मसाला बदला बघा, दोन किलो भा नाही नाही तळून घ्या की खालीवर करून.
भाजूनच घेऊ का ग, तळून घेऊ?
सईबाई भांड्या घासून आली. <laughs> तिला म्हटलं कपड्याला येते बाई, ठेव सावकाश जा.
आणि मला म्हणत होते आणि तळून दे की.
हा तिथं उशीर होते ना आम्हाला.
नाही बाय म्हटलं आता. आता लवंग दालचिनी
सावकाश, हात अडकेल, हात अडकेल.
हे पुरुषनी एक एक दिले सगळ्यांना.
खाल्ल्या खाल्ल्या. सांडगा आवडलं का?
हा
आवडलं ना?
तिला आवडलं, तिला दिलं, तिला दिलं.
हम्म अक्षय माझ्या माग मागच असते शेपूट. इथं बस.
हा
आत्या कुठे आहे? सारखं बारकं लेकरू आईला कसं हुडकतंय.
मेंदू कुठं आहे?
ते तिच्या पप्पाला संध्याकाळी बोलवून घे.
तुला मेंदू दाखवू का?
अक्षय आजी काय म्हणते हो आजी?
हा पप्पाला संध्याकाळी बोलवून घे.
जाती का म्हणते आजी? ओक नाही.
हा
तुला मे तुला मेंदू दाखवू का?
<laughs> हम्म मेंदू मेंदू.
त्याला काय नाव आहे काय माहिती. ऑक्टोपस पण दिसतंय, मेंदू पण दिसतोय.
हम्म तर ह्यातला बघा मसाला दोन किलोचा आपल्या घरी ठेवायचा, एक किलो ननंद बाईला, एक किलो जाऊबाईला.
ह्यावर काढावं का ग?
ह्याच्यावर ठेवा की, त्याला काय होतंय, ठेवा.
तेल कल्लय हो तेल.
आई तेलाची बचत. <laughs>
ते तर धनो म्हणून तेलात भाजले नाहीत.
हम्म
वास किती छान सुटलाय.
दिवाळीच्या वेळेस दोन किलो केलं तर आपल्याला जातंय उन्हाळ्यापर्यंत अजून, का नाही?
जाते. हं. काय होतं माहिती आहे, दीपावळीत नाहीतर काय अं, श्रावणात करायला लागू का?
श्रावणात करतोय का?
हा न मग जाईल का तेवढा?
जाईल की आता दोन किलो जात जाईल की, कुठं आपल्याला जास्त मटण अंडे बी नसतंय.
हं, हं.
मटण अंडे असले की मसाल्याला लागते. हा
ए वाव, हे किती सेल छान आहे हो.
आता बोलू नका, आता मी मसाला भरायला.
<laughs> का बरं?
हे मला म्हणायचं नाही, हे मला म्हणायचं.
हा
आता बोलू नका, आता मी मसाला भरला. मसाला भरताना बोलायचं नाही मला, मी सांगून ठेवते.
होय का? चुलती का?
हम्म.
बघा आई आई किती जरी दिवसात एक दहा वेळा माहेरचं बोलत असेल बघा तुम्ही, दिवसात दहा वेळा चुलती येतोय, चुलता येतोय, भाऊ येतोय, आई येत्या, आ वर्ण बघत असतील.
<laughs>
<laughs>
चुलच चुलते की वाड्यातल्याची, घरचीच घरचीच कशाला हे करते ती वाड्यात.
बघा चुलत चुलतीची आठवण येते. हम्म सगळं असं पटकन होते, सोपं आहे खरं.
करपलं ग तुझ्याकडे भजन.
काय आणलंय ग? काय आणलंय? कालवा किती?
कुल्फी कुल्फी
अरे बापले, अरे अक्षरा डॉक्टरने खाऊ नको म्हणून सांगितलंय की,
थंडगार गोड
मग कसं वा तिला गरम करून देऊ पातेल्यात.
गरम.
आहा मस्त अमूलची आहे की.
अगं, कमी बोलतेय.
चला मला मसाला भरायचा आहे.
अगं, कोण आणायचा की बनवते आता कुल्फी.
सुकले का? फोडूया का आपण?
नको नको नको, जखम होईल,
नाही पडत, नाही पडत.
जखम होईल.
हम्म हा
निघले ते दोन्ही पण.
कुठलंही काम एकत्र जर केलं पटकन होऊन जातं. तर बघा इथं मिरच्या भाजायचं चाललंय. तसं बघायला गेलं तर कडकडीत असं ऊन होतं, बारा वाजलेले होते. एक तर वरून गरमीचा मारा, दुसरीकडून खालचं चुलीचं ऊब आणि ह्या मिरच्या आणि ह्याचा खाट, बोलायचं काम नाही. तर बेडगी मिरची आणि लवंगी मिरची दोन्ही मिक्स मी मसाला करते. तर आपल्या घरच्या मिरच्या आहेत, ह्याचा एक मला खूप छान असं अभिमान वाटतं की मी केलेल्या मिरच्या तोडलेल्या अगदी छान अशा कामाला आलेल्या आहेत. तर अगदी थोडंसं तेल टाकून खालीवर करून घेते. बऱ्याच ताई आहेत ना, म्हणजे मिरच्या भाजले जात नाहीत, असेच घेतात कोरडे. तर माझ्याच आईचं सांगते ना, माझ्या मिरच्या भाजत नाही, आधी भाजायची पण आता एरवी भाजत नाही. तर इथं आम्ही काय करतो, थोडंफार भाजून घेतो. हे बघा अशा पद्धतीने मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. भरपूर असं खाट आणि भरपूर असं आपलं तिखट मिरची आहे. तर आधी लवंगी मिरची भाजून घेतली, त्याच्यानंतर बेडगी, तर दोन्ही मिक्स करून घेतले. मिक्स केल्याने काही हरकत येत नाही. बघू शकता तुम्ही आपल्या मिरच्यांना आणखीन सुद्धा लाल बुंद असं कलर आहे. तर बेडगी मिरची सगळं एका डब्यात गार करून मसाला भरून घेतलाय. आणि मला तांबडं तिखट पण करायचं आहे, उपवासाला पण वापरता यावं. तर बेडगी मिरची आहे नुसतं ह्यात. तर फक्त जिरं आणि धनं घेतलंय, तर आईंच्या अंदाजाने घेतलंय. त्या चटणीला पण घ्यायचा आहे डब्बा. आणि मसाल्यासाठी आपलं घरचं लसूण आणि ह्याच्यामध्ये तळलेलं खोबरं आहे आणि कांदा, तळलेला कांदा. तर एका ठिक्यात ना मिरच्या भराव्या लागतात.
मिरच्या पण ह्यात भरलं. तर आता फक्त मोठं मीठ एक किलोभर लागतील. तर बेडगी आणि लाल दोन्ही मिरच्या मिक्स आहेत.
ही मिरची
मीठ किती एक किलो लागते का मोठं? गावातनच घ्या एक किलो मोठं.
तांबड्या चटणी नाही आणि ह्याला दोन मोठं दोन पुढं आणि मला मग त्याला किती घालेल तेवढं झाले.
हा
अर्धी परत येत होती एका किलो अर्धा किलो.
उरलं तर उरलं. होय. कलिंगड घेऊन बसल्या. कलिंगड खायचंय? आ मामा कलिंगड कापा, लय पसारा काढायचाय मला आज. हा सगळ्यांना बोलून ना अक्षू, बसा खाली. गंगू संगूचं पण पोट भरायला लागले. चिरमुरे घेतले ह्याच्यामध्ये ना, हे काय म्हणतात शेव आहे, तर ह्याला ना पाकडून वगैरे छान असं घेतलेलं आहे चिरमुरं. तर बराच दिवस झाला म्हटलं चिरमुऱ्याचा लाडू करावं करावं, तर केलंच नाही. तर ह्याला मी आधी वाटीनं मोजून घेणार आहे, त्यानुसार आहे का नाही मला गूळ किसून घ्यायचं आहे. वा चिवा पांढरच आहे हो, असलं कसलं आहे म्हणते बरे. तर बघा साखरेचा डब्बा काल चहापत्ती घा म्हणजे भरणी घासून चहापत्ती भरले होते. तर सकाळी मसाला करायचं म्हटले घरात खरंच खूप पसारा पडतो आणि खूप काम पडतो, आणि त्यात आम्ही उन्हामध्ये भाजलो, त्यामुळे दमलं गेलो. अर्धा एक तास रेस्ट केलं, जेवण केलं, भांडे गोळा करून ठेवले, भांडे घासायचे भरपूर भांडे आहेत, साखरेची पण भरणी घासायला काढल्या. तर हे बघा मोठे तिथं ते घासायचं आहे आणि ज्यात मसाला भरायचा आहे ती भरणी लागलंच घासून ठेवले.
कट लावून बघायचं.
तर म्हटलं आता घर घासाय काय म्हणतात पुसून झाडून भांडे करायच्या अगोदर म्हटलं जे काय भांड्याचा राडा आहे तर चिरमुऱ्याचं तर ते आधी उरका म्हटलं. सगळे ज्ञान खाते खरं आईची आठवण कोणाला येत नाही, आईची आठवण कोणाला येत नाही. ये नाही बाबा एकच बस प्रॉपर कसलं गेलो. तर चिरमुरे आहे का नाही, तर खरं सांगू का प्रसादच आहे. तर तर तसंच आहे म्हटलं आता ह्याचा काहीतरी उपयोग करून घेऊया. आज शेव पण नाही, टेस्ट पण छान येईल. तर वाटीनं मोजले, ह्या वाटीनं सहा वाट्या झाले. तर मग मी सहा वाट्याला ना किमान दीड वाटी नाही तर दोन वाटी म्हणजे गोडानुसार गूळ किसून घेतलं तर पण चालतंय. तर मी हे बघा दीड दोन दीड वाटी घेणार आहे गूळ. तर हे सगळं गूळ आहे ना पटपट पटपट किसून घेते आणि खायला पण छान लागतंय. टाइमपास म्हणलं आता पोरं खातेलं पण. आणखीन आपल्या गंगू संगूला पण चारा पाणी करायचं आहे दुपारचं, आणि ऊन इतकं वाढलंय भयानक, दुसरे कुठली कामं करूच वाटत नाही. तर आता हे मोजतेच मी गुळ.
असलं आहे की नाही खाल्ले म्हणायचं. हे वेगळं विचित्रच लागायला लागलंय.
तर ही एक वाटी काय खावा तरी पण बाकीचे गंगू संगू खाते काय, म्हणून म्हणजे तुम्हाला वाजून काय घेतात कलिंगड, होय
हा तेच ना.
हम्म.
म्हणून विचारतो ते.
मग अजून कलर कळतो की तसा.
तर कसं कळतं दुसरी वाटी थोडस हलकं हलकं भाजायचंय, तसं भाजलं नाही तर पण चालतंय, कारण की आता उन्हाळाच आहे. चिरमुरे बघा भरपूर असे कडकच आहेत, पण थोडस म्हणजे प्रोसेस करते म्हणजे आणखीन थोडस असं कडक होण्यासाठी.
खाल्ली असती तरीच कमी.
चिरमुरेत का नाही थोडंसं नॉर्मल नॉर्मल भाजून घ्यायचं, तसं भाजायची गरज नाही, कारण की आता उन्हाळा आहे, पावसाळ्यात थोडंसं चेंबडतात ना, त्यामुळं भाजून घेतात. मी उगीच नॉर्मल आपलं थोडंसं गरम करून घेते, थोडंसं आणखीन कडकपणा येण्यासाठी. तर हे बघा सहज आपल्या चिरमुऱ्याचा भुगा होतोय. तर मी ह्याच्यामध्येच ना पाक करणार आहे, कारण की माझ्या ज्या सगळ्या कड्या आहेत ना, एका तूप चढवलंय आणि एक दोन कड्या माझ्या घासाला आहेत, एका कढईत मसाला भाजला होता. म्हटलं चला पात्याला तर पात्यालाच घेऊया.
ते खायचं नाही हाड खराब होतं.
तर आधी आहे ना एक चमचा मी तूप घालणार आहे ह्याच्यामध्ये.
खायचं पण प्रमाणात चालू द्यायचं.
तर तूप तूप घातल्यानंतर हे आपलं जे किसलेलं गुळ आहे ना, बऱ्याच जणांना येते. तर लाह्या उरायच्या ना लाह्या नागपंचमीच्या वेळेस, तर लाह्या भरपूर जर उरलं की आमच्या आई ना त्या लाह्याचं असं ना लाडू करायची संपण्यासाठी. तर ते आठवलं मला. तर हे बघा थोडंसं गॅस मोठं केलं मी गूळ पटकन वितळण्यासाठी. तेव्हा हळूहळू हळू आपलं गूळ वितळायला लागलाय. तर वितळून घेण्यापुरतंच मी गॅस मोठा केलाय. तर एकसारखे ह्याचे जे खडे आहेत ना, तर असं फोडून घेत राहायचं. हे बघा पाक आपलं अगदी असं छान शिजायला लागले, त्या फोड येतात त्याच्यावरती, थोडंसं चेक करायचं. तर हे बघा छान असं तार व्हायला लागले. तर जास्त पुढं पण जाऊ द्यायचं नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही. तर ह्याच्यामध्ये ना लगेच मी चिरमुरं मिक्स करणार आहे. तर तर मी आधी बघणार आहे ह्याच्यामध्ये पाक किती बसतोय. तर गॅस करायच्या अगोदरच पोरांचं चालू आहे, पोळा लागले. तर पटापट मोठेच लाडू बांधणार आहे मी, कारण की तर तुम्हाला तर छोटे करूच तर हा छोटे छोटे असंच खातो म्हणते ते, कशाला बांधा लागला म्हणते ते, काय करायचं बांधायचं, काय करायचं, फक्त दोन बांधले बघा, दोन पोळा लागले असंच खाणार आहे, मग बांधूच नको आ.
छोटे. You do this. बांधतो बांधा.
हे बघा अशा पद्धतीचा लाडू याचे पोरांचं चालू आहे. आणि माझ्याकडे बघा घामच घाम. ए बघ काय करू, बांधू करू दे, मग माझं काम सोपं होतंय.
जाऊ दे.
खाचल का असं अक्षु खाणार? ओके ओके तर ओके. अरे अरे खावा खावा. तर हे बघा किती इन मिन एक दोन तीन चार पाच पाच लाडू झालेले आहेत. तर पोरांना का दम निघत नाही, तर पातेलच नेले त्यांनी तिकडं. आणि त्या लाडू बांधत बसण्यापेक्षा आम्ही खाऊन टाकतो असं ह्यांचं चालू आहे.
नाही, मी ह्याचं भेळ करते.
कशाला का
ह्यांना भेळ
हे बघा अशा पद्धतीचे लाडू. तर खरं सांगू का, थोडंसं गुळ मला कमीच पडलेलं आहे पाक. तर पाच लाडू बांधेपर्यंत पोरींना म्हणजे जरा ताकद लागली लाडू बांधायला, त्यावरनं समजायचं गुळ कमी पडले. तर पाच लाडू झाले अगदी व्यवस्थित. आणि चोरांनी पातेलं तिकडं आणलंय. लाडू बांधण्यापेक्षा आम्ही फस्त करून टाकतोय. हे कसं लागतंय, आवडलं का नाही? का उगा उगा? आणि गार झालं का नाही? हे बघा असं फटफटीत होऊन जाते. आणखीन आहे चिकटपणा ह्याला, थोडंसं गुळ कमी पडलाय. गोड लागते का ग?
खूप.
हा ना. हम्म. भावाच्या पोरी आल्या त्या लाडू बांधाले, लाडूच बांधू देण्यात त्या आत्या, आम्ही असंच खातोय, छान लागाय, जरा खावा. ज्याच्या ही ना गुळाचं पाक करायचं, तिळाच्या वड्या चिक्की करतो ना सेम तसंच करायचं. ह्यांना दमच नाही गेला, खाते तर खावा.
होय
<laughs> कुठं कामाला येतं गुरुवाच्या आता वे मोडलं का?
होय होय. झालं मला चालू आहे खड्याला यायचा चांगलं झालंय.
कणस मोठे येते काय? कणस चांगलं झाले का?
होय.
आणि हा
दुकानात म्हणजे कर्नाटक भागात हे मिळालेलं
मिळते मिळते की रुपयाला दोन रुपयाला लाडू मिळत नाही बाई आत्या.
पहिले एवढं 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 बारकं
हा छान लागते का नाही?
चांगला आहे.
ही म्हटलं इतका राडा, इतकं कामा काम होतं ना, खूप काम. भरपूर अशी भांडी होती, तर आज भांडी पण घासून घेतली आणि सईनं ना सगळे पूर्ण फरशी पुसून घेतली. हे एक बरं झालं, सकाळी पुसलीच असते पण कलिंगड खाऊन परत काय तर नवीन केलं की पोरं इकडं तिकडचं करतात. आणि एका ठिकाणी मला भेटायला पण जायचं होतं, तिकडं पण मी जाऊन आले. आणि म्हटलं आता अक्षूला ना खिचडी खायची आहे, तर तिला भाताची आपली जी मी तुरी डाळीची जी खिचडी बनवते तिला खूप म्हणजे खूप आवडलंय. म्हटलं एक किलो असं एक्स्ट्राचं इंद्रायणी तांदूळ आणलं होतं मी, म्हटलं इंद्रायणी तांदूळाचंच खिचडी करावं. तर तूर डाळ तुम्हाला तर माहिती आहे, आधी एक दोन शिट्ट्या मी करून घेते, मग त्याच्यानंतर ना तांदूळ, हळद, मीठ आणि पाच शिट्ट्या करून घेते. खूप छान अशी खिचडी होती तुपाबरोबर. तर बऱ्याच ताईंचं ना बरेच असे प्रकार असतात, तर मी तर असं बनवते. तर मसाला पण आईने करून आणलाय, तर म्हटलं आता थोड्या वेळानं ते काढावं. आई पण दमलेत आणि दुसरी गोष्ट आल्या आल्या म्हणजे कुठं हात लावायला म्हटलं त्या मसाल्याला. तर तुम्हाला मसाला पण दाखवायचं राहिले, ते पण दाखवते मी तुम्हाला. दिसतंय बघा. हम्म तर बघा पहिल्याच्या कानापेक्षा मोठं आहे सोनं बरं का, पहिल्याच्या कानातलं. आता हे नीट आता हा दोन ग्रॅमचे ते आता ह्याला छानच आहे ग बाई, बघू.
वाटतंय जड वाटतंय.
हम्म, लगेच चेहऱ्यात फरक पडतोय बघ.
किती मोठं.
बघू.
तू इतक्या उशीर इतका तास लागत कुठं होती नंतर सांगायला लागल्या.
आ वतलाय मी साखर,
परत म्हणलं, परत तरी पण इतकं बोललं तरी कळना. परत इकडे परत गेली. तुझं फुल नाही घाण घाण झाले कानातलं, पैंजण पण झाले, दोघं धुया मग तुला कानाकडे
तरी पण तुम्ही तिच्या कानाला बघा ना म्हणली.
ओके.
छान दिसायला लागलंय, चेहरा छान दिसा, डिझाईन पण छान.
हम्म, चांगलं आहे.
अव्वा काय अव्वा, तुम्हाला हाय कानातलं? तुझं तर लय मजबूत आहे, पण इकडे बघ, हो तुझं बघ किती मजबूत आहे. ही बघ किती मजबूत आहे पिल्लू.
पण परी, तू तू जे तू जेव्हा ही कानातलं
हा तिचा हरवलाय पिल्लू.
चला इथं खिचडी ठेवले, इकडे चहा ठेवलाय.
तेव्हा तुझं जुळलं
शारदानं दिला ही पुरीला धरा अश्विनीच्या म्हणून. नको म्हणलं तू येऊन दे, नाही नाही म्हटली.
अरे बाबा, सईपरला बिस्किट पुढं आलाय.
शारदानं दिलाय.
तर राहू द्या, खाऊया का नाही अक्षू?
नको म्हटलं तर ऐकलं नाही.
आम जर जवळ दाखवा की आपल्या बेडगी मिरचीचं आहे बघा, हे फराळीचं, ह्याच्यामध्ये जिरं आणि धन मिक्स नाही ना आई?
हम्म.
आता हे असंच वेगळ्या भरणीत ठेवते.
हा.
तर हे फराळीचं मला दसऱ्यामध्ये उपयोगाला येते.
ती ती जास्त आहे ती धन जिरं घातलं.
आणि ही बेडगी आपल्या डाळीच्या आमटीला कशालाही जर आपल्या कलरसाठी कुठल्याही भाजीला तर हे काढून ठेवायचं आहे.
हा, धन जिरं घातलं.
तर आपला मसाला चार किलोचा, तर ह्याच्यामध्ये बघा, तर मला घरात दोन किलो मी ठेवणार आहे मसाला. आणि लाल चटणी खरंच भारी वाटते. हा हा, काय भारी सुगंध आहे.
पण जास्त वाला झाला नाही.
नाही नाही, बरं आहे असंच. आणि कलर पण, हा मग कलर पण एक नंबर आलेला आहे. तर आता उद्याला आई, आता मी आज भरणी पण घासून ठेवले, आपलं घरचं दोन किलो भरून ठेवते आणि जाऊबाईला ननबाईला पण वेगळं काढून ठेवते, जेणेकरून पटकन त्यांचं त्यांना उतरून द्यायला येते. उघडं ठेवला का नाही तर पूर्ण याचा सुगंध जातो असं आईचं म्हणणं आहे. तर हे मला दसऱ्यामध्ये आणि जेव्हा आपल्या घरी मिरची वगैरे नसते त्यावेळेस हे तिखट वापरलं तर चालतंय. तर हे धन्या जिऱ्याचं पण चालतंय, तरी पण आईनं म्हटलं राहू दे, विदाऊट धन्या जिऱ्याचं पण करून आणलेलं आहे. तर आपला फायनली मसाला आलेला आहे घरी. खूप दिवस झाला मसाला करायचं करायचं म्हणत एक महिना गेला आमचा. तर बरंच बऱ्यापैकी मसाला झालाय. थोडं राहिलेलं मीठ आहे, परीला एक सईला एक बिस्किट पुढं आलाय ते पण ठेवते. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. अक्षुमान चॅनल वरती कोण नवीन आहे
चॅनलवरती कोण नवीन आहे व्हिडिओ बघतच राहा.
व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. आत्याला सपोर्ट करा.
आत्याला सपोर्ट करा.
मी आत्याला सोडून कुठंच जात नसती, मला मी मागं शेपूट असते. <laughs> हे कसं करतोय. चला इथे व्हिडिओचा एंड करते. बाय.